पहिला मुद्दा म्हणजे काल, का काल जे आम्ही आंदोलन केलं होतं आज आम्ही सांगितलं होतं की आज आम्ही कोर्टाचं ऐकू आणि त्याच्यानंतर आंदोलन कंटिन्यू ठेवू तर आम्ही आज आंदोलन कंटिन्यू ठेवणार होतो बीड मध्ये पण आज जमावबंदी टाकल्यामुळं आज आम्ही तिथं आंदोलन केलं नाही तरी पण कालच्या ज्या आंदोलनामुळं जे अण्णांचे जे काही प्रेमापोटी जे काही समर्थक लोक आहेत ते आपापल्या ठिकाणी आपापल्या परिणतींचे आंदोलन आज त्यांनी चालू केलेलं आणि आजची जी घडामोड आहे तुम्ही जर ऐकला असेल किंवा न्याय व्यवस्थेवर जर तुमचा विश्वास असेल तर आज न्यायालयाने सुद्धा ज्या सुरेखा पाटील म्हणून आहेत त्यांनी सुद्धा आज प्रश्न केलेला आहे समोरच्या सरकारी वकिलाला किंवा सीआयडी लोकांना की फक्त एका फोन कॉलवर तुम्ही तीनशे सात कसं काय मागू शकता तीनशे दोन किंवा मोकाचा हे तुम्ही कसं का काय लावू शकता फक्त एका फोन कॉलवर आणि काल जो प्रकार झाला परवाच्या दिवशी जो स्तंड प्रकार झाला मी काल ओरडून सांगितलं होतं की शेवटी न्याय व्यवस्था कुठेतरी कुणाच्या तरी हातामध्ये कुणाला तरी बळी पडलेली आहे हे आज प्रकर प्रकर्षाने जाणवलं फक्त एका स्टंट मुळे लोकांच्या मागणी मुळे चुकीच्या मागणी मुळे जर आज तुम्ही माझ्या माणसाला अडकवलं ते बरोबर अडकवलेलंच आहे ठीक आहे तुम्ही अडकवले ना तुम्ही अडकवाच पण शेवटी आम्ही हे न्याय व्यवस्थेच्या हेनाच चालणार आहेत कितीही तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सत्य काय शेवटी लपून राहणार नाहीये ते समोर येणारच आहे तुम्ही तुमचा खेळ केलेला आहे तुम्ही तुमचे कारस्थान करून जे अडकवण्याचा प्रकार केलाय तो केलेलाच आहे ठीक आहे अडकवलाय अडकवा तुम्ही जे काय माझा जे काही सबूत असतील जे काही न्याय व्यवस्था असेल तो मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि माझा माणूस हा बाहेर शिवाय राहणार नाही एवढंच मला सांगायचं पोलिसांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं तुम्ही तुमचं होतं आता काय तुमची दिशा पुढच्या पुढची दुशा माझी माझं आंदोलन हे चालूच राहणार मी एक न्याय मागणारच आहे आता उदाहरण द्यायचं झालं तर आज जरांगे पाटील जरांगे पाटलांना न्याय मागितला कुणी संतोष देशमुखाच्या फॅमिलीने संतोष देशमुख सारख्या व्यक्तीसोबत जे काही कुकर्म झालं झालं त्याला न्याय द्यायला आज जरांगे पाटील तिथे जातात मग मला न्याय कोण देणार आहे आज माझ्या नवऱ्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे मी सुद्धा एका समाजाची घटक आहे मी सुद्धा एक माय बहीण आहे मी सुद्धा एक महिला आहे तर आज महिला म्हणून मी माझ्या नवऱ्यासाठी न्याय मागते मला न्याय कोण देणार आहे ह्याच्यामध्ये जे काही कट कारस्थान केलं जाते जे काही तुमचे डावपेस टाकले जातात जे काही गोष्टी तुम्ही पुढे आणून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतायत ते प्रयत्न करून तुम्ही पूर्ण माझ्या नवऱ्याला वेठीस धरून त्यांना डावून टाकलेले ह्याचा न्याय मी मागायचं कुणाकडे मी आज जरांगेकडेच न्याय मागते माझा की तुम्ही जसा आज मराठा समाज म्हणून तिथं जाऊन न्याय मागतात तर मी सुद्धा आज मराठा समाजाचीच व्यक्ती आहे आज मी सुद्धा आज मराठा म्हणून पूर्ण महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवांना आणि माझ्या वंजारी समाजाच्या माझ्या दुसऱ्या बांधवांना सुद्धा आवाहन करते की मला सुद्धा न्याय पाहिजे आज माया बहिणीवर जर अन्याय होत असेल त्यांच्या कुटुंबावर अन्याय होत असेल तर तिला पूर्ण अधिकार आहे तो न्याय मागण्याचा आणि तो न्याय मी आज मागत आहे तो न्याय तुम्ही कसा देणार आहेत हे मला तुम्ही सांगावं जातीवाद करून फक्त तुम्ही मराठा समाजात एकटेच आहेत एक का संतोष भाऊ एकटेच मराठा समाज मी सुद्धा मराठा समाज मला सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे ना मग तो न्याय तुम्ही कसा देणार आहेत हे तुम्हीच मला सांगावं जे काय चालले हे बंद करा तुम्हाला, तुम्हाला तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही मीडिया ट्रायल करून स्टेप बाय स्टेप माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या मी सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत जाईल ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या त्यांचे त्यांचे सुद्धा काय काय प्रकार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपच तुम्हाला आणून दाखवणार आज मीडियाच्या समोर आज सुरेश धस असतील संदीप सोळंके संदीप क्षीरसागर असतील बजरंग सोनोने असतील ह्यांच्या सुद्धा अंजली दमाने असतील यांच्या सुद्धा काही गोष्टी मी सुद्धा तुमच्या समोर आणेल आणि त्यासुद्धा तुम्हाला दाखवावं लागतील त्या सुद्धा तुम्हाला मीडिया थ्रू तुम्हाला जनतेपर्यंत पोहोचवा लागतील त्यांच्या सुद्धा आहेत ना काही गोष्टी त्या मी तुम्हाला दाखवणार ते पण मी तुम्हाला जशा त्यांनी हुडकून काढल्यात ना तशा मी सुद्धा त्यांच्या हुडकून काढायला आणि माझ्या वकिलाच्या सहाय्या मदत घेऊन मी सुद्धा त्यांच्या काही गोष्टी आहेत त्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही आज सकाळी सकाळी बजरंग सोनवणे म्हणले सुद्धा की परळी सारख्या मतदारसंघाला दोन दोन मंत्रीपद कसे आम्हाला काहीच कसं नाही बरोबर आहे की नाही ही पोटदुखी की नाही त्यांची ह्या पोटदुखी पायीच त्यांनी फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याचा वापर करून माझ्या नवऱ्याला बळीचा बकरा करून त्यांना पूर्ण डाम मारण्याचा पूर्ण डांबून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे सील करण्याचा काही प्रकार नाहीये मी त्या फ्लॅट मध्ये राहत नाही मी तिथं राहायला जात नाही त्याच्यामुळे त्यांचा जो आता नगरपालिकेचा कर असतो तो तुम्हाला तर माहिती ना नगरपालिका दर महिन्याच्या वर्षाचा कर देत असते ते कर रिसीव्ह करायला तिथं कोण नाही त्यांनी बातमी ती कर कराचा जो लिफाफा येतो तो त्यांनी त्या ते दारा चिटकवला फक्त वर्षाचा कर भरला नाही म्हणून सील करते हे पद्धत आहे का कुठे वर्षाचा कर भरला जात नाही म्हणून आणि वर्षाचा कर कोण म्हणलं भरत नाही आम्ही आम्ही तिथं राहतच नसला रिसीव करायला जागच नाही ना आम्हाला त्यांनी काय आम्हाला परळीला पाठवलेलं नाही ती पा, पा, लिफाफा तो तिथं तिथं चिटकून गेले ते मग आज त्यांनी बघितला आम्ही तर बघितलेला सण नाही अजून तिथं त्यांच्या मार्फत आम्हाला समजलं की आम्हाच्या तिथं दारावर तो कर लावलेला गेलेला आणि फ्लॅट घेणं वगैरे हे काय आणली गोष्ट नाही आहेत कुणाकडे फ्लॅट नाही आज कोण मध्ये राहत नाही आज प्रत्येक जण आपआपले घर दार करून राहतातच दा कर कर ना झोपडीमध्ये आम्हीच फक्त फ्लॅट मध्ये राहणारी माणस आहेत का बाकीच्या सगळ्याकडे झोपडपटी राहतात सगळे जण प्रत्येकाकडे फ्लॅट आहेत प्रत्येकाकडे सगळ्या वस्तू आहेत ना आणि त्याच्यामध्ये आणलीगल कुठले कुणाचं काही हे लुबाडून करून काय केलं लोनवर घेतलेल्या वस्तू आहेत आम्ही त्याचे लोन पे केलेले त्या गोष्टी सगळं तुम्ही काढायचं म्हणलं तर त्याचं पूर्ण स्टेटमेंट काढू शकता तर फ्लॅट कसा घेतलेला आहे कुठून कुठून घेतलेला आहे काय केलेलं आहे ते पूर्ण लिगली त्याच्या गोष्टी आहेत घटना घडली या सगळ्या प्रोसेस मध्ये तुम्ही जात आता सगळ्या गोष्टीसाठी तयार झाला परंतु मराठा आणि वंजारांमध्ये कुठेतरी वाद दिसतो आहे तुम्ही काय करण कराल दोघांना वाद दिसतो आहे वाद केलेलाच आहे आणि लावूनच दिलेला आहे हा वादच लावून दिलेला आहे कशामुळे लावून दिलाय ह्यांना काय जातीवाद करून कशाची पोळी भाजून घ्यायची हे ह्यांच्या ह्यांच्या डोक्याला ह्यांच्या ह्यांच्या बुद्धीलाच माहिती माझं एवढंच आव्हान आहे की कि कितीही या राजकीय लोकांनी आपल्यासारख्या बांधवामध्ये जर वाद लावून देत असतील तर आपण सुज्ञ नागरिक आहोत सगळे पूर्ण आपण सगळ्या प्रत्येक पक्षाचे प्रत्येक काहीचे आपण एक कार्यकर्ते आहोत तर हे ह्या राजकीय लोकांचं कुठलंही म्हणणं मनावर न घेता आपण आपलं एक भाऊपण राहून आपण आपलं जे काही सामाजिक का आहे गोष्टी राहण्याच्या वगैरे आपण तिथं राहावं एकमेकांशी भाऊबंदकीनच राहावं हेच माझी एवढीच हे तुम्ही काल बोललो होतो की अनेक राजकारणी तुमच्या घरी चक्र मारायची ज्यावेळेस अण्णांची गरज त्यांना होती राजकारणामध्ये मदत पाहिजे ते सगळं सगळं मी, मी सांगणार अण्णांची साथ सोडली असं वाटतं सोडलेली नाही उपयोग कसा घेतला ना त्यांनी त्यांनी उपयोग करून घेतला त्यांनी फक्त त्यांचा पोळी भाजून घेतली येण्यासाठी वगैरे त्यांनी उपयोग करून घेतला आता त्यांना वरचे काही गोष्टी हव्यात त्या गोष्टी राजकारणासाठी त्यांना काही गोष्टी बाजूला करायच्या त्यांना त्या गोष्टी बाजूला करून त्यांना त्या जागे राहायचंय त्याच्यासाठी त्यांचा हा प्रकार सगळा सगळं काही चालू आहे त्यांचं आणि ते कसे कसे केले काय काय केले ते सगळे मी पुराशी तुम्हाला दाखवणार आहे सगळं ते लोक कसे भेटत होते काय करत होते त्या लोकांचे काय काय भानगडी दुसऱ्या ते सांगणार आहे माझा एकटाच नवरा तर दाखवले हे तर सगळं सपशेल खोटच आहे एक असला तर त्याचे दहा करून तुम्ही जे दाखवले आज मीडियानं त्या गोष्टीचं ते पूर्ण खोटच आहे पण त्या लोकांच्या ज्या गोष्टी दाखवणार आहे त्या सगळ्या खऱ्याच दाखवल्या जातील आज आणि ते दाखवणार आहे मी समोर सगळ्या उघडित नाही ही अफवा आहे अजून ते घरी आलेले नाहीत किंवा आमचा त्यांच्याशी कुठलाही संपर्क झाला की हेच हाच प्रकार केला गेलाय पहिल्यापासून आज एक आणि दाखवलं गेलं एक सगळं खोट्या बातम्या पूर्ण पूर्ण खोट्या बातम्या आज तुम्ही आज आजच्या कोर्टामध्ये जे न्यायाधीशांनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा दाखवला का टीव्हीला किती चुकीचे मुद्दे दाखवले तुम्ही टीव्ही ला असं झालं तसं झालं हे झालं ते झालं हे काहीही झालेलं नाही न्यायाधीशानं सबसेन समोरच्या लोकांना वॉर्निंग दिलेली की कुठल्या आधारावर तुम्ही ह्या गोष्टी करताय म्हणून जे खरंय ते दाखवलं जावं एवढीच माझी इच्छा आहे माध्यमांना पण तेच की माध्यम तेच दाखवलं तुम्ही शेवटी दाखवणार ना जे काय खरं ते तुम्ही माध्यम लोकच दाखवणार ना नाही माझ्या नवऱ्यावरच जर हे झालं नाही तर मी माझा माझा जो संघर्ष आहे तो संघर्ष मी चालूच ठेवणार नका ते करून घे मी तर ते काल सांगितलं होते की तसा काही प्रकार करू नका पण तरी पण त्यांचं त्यांचं त्यांच्या पद्धतीनं आंदोलन चालू आहे माझा माझा संघर्ष हा माझा माझा चालू राहील धन्यवाद मीडिया ना मीडिया न पहिला वीस दिवस वन साइड चाललेला आहे मीडिया धन्यवाद